श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्त परिवार. श्री स्वामी समर्थ फक्त नाव घेतलं तरी मनाला एक वेगळाच आधार मिळतो. स्वामी म्हणजे संकटात धावून येणारे आणि योग्य वेळी चमत्कार घडवणारे देव आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांच्या कृपेची एक अतिशय भावनिक आणि चमत्कारिक कथा. ही कथा आहे पुण्यात राहणाऱ्या माधुरी नावाच्या एका साध्या स्त्रीची. माधुरी आपल्या नवऱ्यासोबत आणि लहान मुलींसोबत राहत होती. नवरा एका खाजगी कंपनीमध्ये कामाला होता. पगार साधा, पण घर चालण्याइतका पुरेसा. पण एक दिवस अचानक सगळं बदललं. ऑफिसमध्ये कपात झाली आणि माधुरीच्या नवऱ्याची नोकरी गेली. त्या एका बातमीने घरात पूर्ण अंधार पसरला. घराचं भाडं, मुलीची शाळा, औषधं, सगळ्या जबाबदाऱ्या डोक्यावर आल्या. महिने गेले, नोकरी मिळेना. हळूहळू घरात तणाव वाढू लागला. परिस्थिती इतकी वाईट झाली की एक वेळचं जेवण कसं भागवायचं हा प्रश्न उभा राहिला. पण या सगळ्यातही माधुरीने एक गोष्ट सोडली नाही. दररोज सकाळी ती घरातल्या छोट्याशा देवघरात श्री स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून दिवा लावत असे. ती रोज म्हणायची, स्वामी, माझ्या कुटुंबावर संकट आले, कृपा करून मार्ग दाखवा. एक दिवस घरात फक्त 2 दिवसाचं रेशन उरलं होतं. त्या रात्री माधुरी खूप रडली. डोळे मिटून म्हणाली, स्वामी, आता तुमच्याशिवाय कुणीच नाही. त्या रात्री माधुरीला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात एक तेजस्वी साधू दिसले. पांढरे कपडे, कपाळावर भस्म आणि डोळ्यात दिव्य तेज होतं. ते साधू हळू आवाजात म्हणाले, काळजी करू नकोस. उद्या सकाळी घराबाहेर पड. जो पहिला माणूस भेटेल त्याला थांबव आणि बोल. इतकं सांगून ते अचानक अदृश्य झाले. माधुरी घाबरून जागी झाली. हे खरंच असेल का? पण मनात कुठेतरी विश्वास होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ती घराबाहेर पडली. थोडं पुढं गेल्यावर एक अनोळखी माणूस समोरून येताना दिसला. हृदय धडधडत होतं, पण स्वप्न आठवलं. तिने त्या माणसाला थांबवलं आणि आपली परिस्थिती सांगितली. तो माणूस काही क्षण शांत उभा राहिला आणि म्हणाला, ताई, आज सकाळीच मला कुणाला तरी मदत करावी असं वाटत होतं. त्याने तिला एक कार्ड दिलं, उद्या या ऑफिसला या. दुसऱ्या दिवशी माधुरी आणि तिचा नवरा त्या पत्त्यावर गेले.
ते एक छोटंसं उद्योग कार्यालय होतं. त्या माणसाने माधुरीच्या नवऱ्याला ताबडतोब नोकरी दिली. पगार चांगला होता, काम स्थिर होतं. घरात आनंद परतला. काही दिवसांनी माधुरी देवघरात बसली होती. स्वामींच्या फोटोसमोर तिने हात जोडले. तेव्हा तिला जाणवलं, स्वप्नात दिसलेला साधू आणि मदत करणारा माणूस, दोघांच्या डोळ्यात तेच तेज होतं. त्या क्षणी तिच्या डोळ्यात एकदमच पाणी आलं. ती हळूच म्हणाली, "स्वामी, तुम्हीच आलात ना आमची परीक्षा घ्यायला?" मित्रांनो, ही कथा आपल्याला एकच शिकवण देते. संकट किती जरी मोठं असलं तरी स्वामी समर्थ योग्य वेळी नक्कीच मदत करत असतात. विश्वास ठेवा.